नमस्कार, मी सविता, सविता किचनमधून तुमचं स्वागत करत आहे. तर आज मी बनवणार आहे तिळाचे लाडू. चला तर रेसिपी सुरू करूया. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला माझ्याकडून नवीन वर्षाच्या आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, मी 2 वाटी तीळ घेतलेले आहे आणि 1 वाटी गूळ घेतलेला आहे, बारीक करून घेतलेला आहे. आता या 2 वाटी तीळ घेतलेले, या तिळाला आपल्याला थोडं भाजून घ्यायचं आहे. तर चला भाजून घेऊया. हे बघा, आपण गॅस सुरू केलेला आहे आणि कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि छान कढई गरम झालेली आहे. आता यामध्ये आपण सोडणार आहे तीळ. पण या तिळाला एकदम कमी पॉवरमध्येच भाजून घ्यायचे आहे, जास्त भाजायचे नाही. हे बघा, छान तीळ भाजून घेतलेले आहे आपण. मस्त छान तिळाचा तळतळ आवाज येत आहे. आपल्याला जास्त तीळ भाजायचे नाही आहे. आता या तिळाला आपण 2 मिनटं थंड करायला ठेवूया. मी हे तीळ आता ताटामध्ये टाकते. गॅस बंद केलेला आहे. आता आपण या तिळाला थंड करण्यासाठी या ताटामध्ये टाकलेला आहे. हे बघा, आपण तीळ थंड करायला ठेवले होते. आता हे गार झालेले आहे, थंड झालेले आहे. आता या तिळाला आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. बारीक म्हणजे एकदम बारीक करू नका, थोडं जाडसर काढून घ्या मिक्सरमधून. हे बघा, आपण हे तीळ आता यामध्ये भांड्यामध्ये टाकलेले आहे आणि हे तीळ आता आपल्याला जाडसर मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. हे बघा, हे पहा, आपण असं जाडसर काढून घेतलेलं आहे मिक्सरमधून. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी गूळ घेतलेला आहे, ते यामध्ये आपल्याला सोडायचं आहे. हे पूर्ण 2 वाटी तिळासाठी आपण 1 वाटी पूर्ण गूळ याच्यामध्ये सोडलेला आहे. आणि हे 2 विलायची घेतलेली आहे आपण, हे पण यामध्ये सोडायचे आहे आणि पूर्ण याला आता मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला.
हे बघा, आपण तिळामध्ये गूळ मिक्स केला आणि मिक्सरमधून छान बारीक करून घेतलेला आहे. हे बघा, आता या बारीक केलेल्या तिळाला आपल्याला थोडं हलकंसं कढईमध्ये गरम करून घ्यायचं आहे. हे बघा, मी गॅस लावलेला आहे आणि कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि छान कढई गरम झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला हे मिश्रण टाकायचं आहे. याच्यामध्ये मी तूप किंवा तेल कशाचाही वापर केलेला नाही. हलकंच आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, जास्त भाजायचं नाही. हे बघा, छान आपण थोडंसं याला गरम करून घेतलेलं आहे आणि आता याला आपल्याला या ताटामध्ये काढून घ्यायचं. हे थोडं थोडं गरम झालेलं आहे, छान मस्त. आणि आता हे गरम असल्यामुळे आपल्याला पटकन याचे आता लाडू बनवून घ्यायचे आहे, तयार करायचे आहे. हे बघा, आता हे गरम गरम आहे ना, तर आपल्याला या गरम गरम ह्याच्यामध्येच लाडू बनवायचे आहे. असे पटकन थंड झाले तर ते वळणार नाहीत. लहान मोठे हे तुमच्या आकाराने तुम्ही बनवू शकता. आता मी छोटे छोटे लहान लहान बनवलेले आहे, तुम्ही मोठे लहान हे तुम्ही स्वतः आकार देऊ शकता. हे बघा, अशाच प्रकारे तुम्ही सर्व लाडू तयार करून घ्या. हे बघा, अशा प्रकारे आपण मकर संक्रांतीसाठी तिळाचे लाडू तयार केलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.